श्री गुरुचरित्र अवतरणीका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय चरणविंदाभ्या नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम. श्रोते व्हावे सावधान. श्री गुरुचरित्र अध्याय 51. ऐकोनी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्नपै. सेवोनी श्री गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत, अंगी धर्म पुलकांकित रोमांचही उठती. कंठ झाला सद्गदित, गात्रे झाली संकपित, विवर्ण भासे लोकात, नेत्री वाहती प्रेमधारा. समाधी सुख न बोले, देह अणुमात्र न हाले, सात्विक अष्टभाव उदयले नामधारक शिष्याचे. देखोनी सिद्ध सुखावती, समाधी लागली यासी म्हणती, सावध करावा मागुती लोकोपकारा कारणे. म्हणून हस्ते कुरवाळती, प्रेमभावे अलिंगती, देहावरी ये ये म्हणती, ऐक बाळा शिष्योत्तमा, तू तरलासी भवसागरी, राहसी ऐसा समाधिस्थ जरी, ज्ञान राहील तुझ्या उदरी, लोक तरती कैसे मग. या कारणे अंतःकरणी दृढता असावी श्रीगुरुचरणी, बाह्य देहाची रहाटणी शस्त्रधारे करावी. तुवा विचारले म्हणून आम्हा आठवली अमृताची वाणी, तापत्रया ते करी हानी, ऐसी अनुपम्या प्रगटली. तुझमुळे आम्हा आठवले, तुवा आम्हा बरवे केले, त्वाही एकाग्रत्वे ऐकले, आता हेच विस्तारी. नामधारका ऐशापरी सिद्ध सांगती परोपरी, मग तो नेत्रोन्मीलन करी कर जोडती उभा ठाके. म्हणे कृपेचे तारू तुचे या विश्वाचा आधारू, भवसागर पैल पारू तुची करिसी श्रीगुरुराया. ऐसे नामधारक विनवित सिद्धाचे चरणी लागत, म्हणे श्री गुरुचरित्र अमृत अवतरणीका मज सांगा. या श्री गुरुचरित्रामृती अमृताहुनी परमामृती, भक्तजनांची मनोवृत्ती बुडी देऊनी स्थिरावली. मी अतृप्त आहे अजुनी, हेची कथा पुन्हा सुचवोनी, अक्षयामृत पाजुनी आनंदसागरी मज ठेवा. बहु औषधीचे सार काढून त्रैलोक्य चिंतामणी रसायन संग्रह करीती विचक्षण, तैसे सार मज सांगा. ऐकोनी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धाची या मना, म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहो श्री गुरुचरित्रे. श्री गुरुचरित्राची ऐका सांगेन आता अवतरणीका, प्रथमपासून सारांशनिका 51 अध्यायापर्यंत. प्रथमाध्यायी मंगलाचरण, मुख्य देवांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ताप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती, चारी युगाचे भाव कथिती, श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेला. नामधारक अमरजा संगमा, श्री गुरु नेती आपुले धामा, अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनुसयप्रती छळावया त्रिमूर्ती येती, परितियेचे पुत्र होती स्तनपान करती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय धरी स्वये अवतार पिठापुरी, श्रीपाद श्रीवल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोकर्णी, विघ्नेश्वरी विघ्न करुणी स्थापना केली तयाची.
गोकर्ण महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत चांडाळी उद्धरिली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णती. माता पुत्र जीव देत होती तयापती श्रीगुरु कथा सांगती शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करती अष्टमी. नवम अध्यायी रजकाप्रती कृपाळू श्रीगुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुरती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारला भक्त ब्राह्मण तस्करा वदती श्रीगुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायत. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी माते प्रती ज्ञानकथुनी पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करती उत्तरेची. माता पित्या ते करंजपुरी भेटून येती श्री गोदातिरी कुक्षी व्यथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाते करुणी शासन सायंदेवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण 14व्या अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्याप्रती यात्रे दौडणी गुप्त होती वैद्यनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मणा गुरुभक्ती कथुनी दिधली ज्ञानशक्ती श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण त्यास श्रीगुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटुनी दारिद्र्याचा कुंभ दिदला हेमाचा वर्णिला प्रताप श्रीगुरूचा अष्टादशाध्यायात. औदुंबराचे करुनी वर्णन योगिनीस देऊनी वरदान गाणगापुरास आपण 19 श्रीगुरु गेले. स्त्रियेचा संबंध दौडून पुत्र दिदले तिजला दोन एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकमविशी प्रेत आणले औदुंबरापाशी श्रीगुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दारिद्र्या घरी घेती त्यासी वंध्या म्हैशी होती तीस करून दुग्धवती 22व्यात वर दिदला. 23व्यात श्रीगुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उद्धरती ब्रह्म राक्षस त्रिविक्रमा करी श्रीगुरु निंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे श्री गुरुपाद पद्मा. 24व्यात वर देती म्लेच्छा पुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती त्यांना घेऊनी सांगाती. श्री गुरुपाशी आला पंचविशी. 26व्यात तया ब्राह्मणा श्रीगुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वादकल्पना परिते उन्मत नायकती. 27शी आणुनी पतिता विप्रासवे वेदवाद करिता कुंठित करुनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस तया केले. अष्टाविशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देऊनी पतितावस्था गृहाप्रती दौडिला. 29शी भस्मप्रभाव त्रिविक्रमा कथिती श्रीगुरु राव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयातची.
त्रिशाध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकांता तीस श्री गुरु नाना कथा कथुनी शांतवू पाहती. 31व्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रियेते श्री जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्री गुरुस आली नमस्काराती आशीर्वाद देऊनी तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघे जण वैश्यवेश्यांचे कथन करीती राया ते पराशर. रुद्राध्यायी महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले रायाते. पंचत्रिश प्रसंगात केच देवयानी कथा वर्तत आणिक सोमवार व्रत सम्मनतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मानिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना कंटाळूनी धरिती श्रीगुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. सप्तंत्रिशी नाना धर्म विप्रा सांगुनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्रीगुरु तयाते. अष्टंत्रिशी भास्कर ब्राह्मण तिघापुरते शिजवी अन्न जेविले बहु ब्राह्मण आणिक गावाचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वंध्या होती तीस दिदली पुत्र संतती 39व्या अध्यायी. नरहरी हरी करवी शुष्क काष्ठा अर्चवोनी दवडली त्याच्या कुष्ठा शबरकथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायंदेवा हस्ते घेती श्रीगुरु सेवा ईश्वर पार्वती संवाद वरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेसी सायंदेव येऊनी करीती श्रीगुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायंदेवा प्रत सांगोनी व्रत करविती. 44 तंतुकार भक्तासी श्री पर्वत दावनी क्षणेसी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शण राजाची कथियेली. 45 कुष्ठी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करवुनी संगमी स्नान कृष्ण नासुनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिपरगे ग्रामास श्रीगुरु भेटती नरहरी कवीस आपला शिष्य करीती त्यास 46व्या अध्यायी. 47 दिवाळी सण श्रीगुरुसी आमंत्रित 7 जण तितुके रूपे धरुनी आपण गेले मठही राहिले. 48 शूद्रादी शेती त्याचा जोंधळा कापुनी टाकती शतगुणे पिकुनी पुढती आनंद विले तयाते. 49 श्रीगुरुमूर्ती अमरजा संगमा महात्म्य कथिती आणि काही तेथे सांडती कुष्ठदैवार्जित रत्नाबाईचे. म्लेच्छेचा स्फोट दवडती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती पुढे श्री पार्वती भेटो म्हणती 50व्या अध्यायी. 51 श्रीगुरुमूर्ती देखून या क्षती पाप प्रवृत्ती उपद्रवीतील नाना याती म्हणून गुप्तरूपे राहावे ऐसा करुनी निर्धार शिष्यासी सांगती श्रीगुरुवर.
आजी आम्ही जाऊ श्री पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकुनी भक्तजन मनी होती आधी उद्विग्न, शोक करती आक्रंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहुनी श्री गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवाळती, मदभजनी धरा आसक्ती मठाधामी राहोनिया. ऐसे बोधुनी शिष्यासी श्री गुरु गेले कर्दळी वनासी, नाविक मुखे सांगुनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परम पवित्र, त्यातील 51 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका, श्री गुरु गेले वाटती लोका, परी श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगे अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले, भक्तजनाला जैसे पाहिले तैसे भेटती अद्यापि. हे अवतरणिका सिद्ध मला श्री गुरु भेटती जपे त्याला, जैसा भावार्थ तैसे आपुला तैशी कार्य संपादिती. नामधारका तू शिष्य भला अवतरणिकेचा प्रश्न केला, म्हणून इतिहास सारांशला पुन्हा वदलो सत्शिष्या. पूर्वी ऐकले असेल कानी त्यातेच तत्काळ येईल ध्यानी, इतरा इच्छा होईल मनी श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी ही अवतरणिका जाण तुझ कथिली कथांची खूण, इचे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरतसे. ऐसे वदे सिद्धमुनी नामधारक लागे चरणी, विनवितसे कर जोडणी तुझे वचने सर्व सिद्धी. आता असे विनवणी श्री गुरु सप्ताह पारायणी, किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका तुवा प्रश्न केला निका, परोपकार होईल लोका तुझ्या प्रश्ने करोनिया. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, सौख्य होय इहपरत्र दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाच्या पद्धती तुझ सांगतो यथास्थिती, सुचिरभूत होऊनी शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य. दीनशुद्धी बरवी पाहून आवश्यक स्नान संध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवलयादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्री गुरुचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसा उपासन बसावया असावे एक स्थान, अतत्वार्थ भाषणी धरावे मौन, कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान, देव ब्राह्मण वडिला वंदून पूर्वोत्तर मुख करून वाचनी आरंभ करावा. सप्तसंख्या अध्याय प्रथम दिनी, अष्टादश द्वितीय दिनी, अष्टाविंशती तृतीय दिनी, चतुर्थ दिवशी 34, 37 पर्यंत पाचवे दिनी, 43 सवरी सहावे दिनी, सप्तमी 51 वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण करावे उत्तरांग पूजन, श्री गुरु ते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन, रात्री करावे भूमिशयन, सारांश शास्त्राधारे करून सुचिरभूत असावे. एव होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्यता दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरु दर्शन, भूत.
प्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होतसे. ऐसे सिद्धाचे वचन ऐकोनी नामधारक लागे चरणी, म्हणे बाळाची आळी पुरवोनी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती वंदुनी पायी, श्री गुरु केली बहु नवलाई, बाळका अमृत पाजी आई तैसे आम्हा पाजिले. प्रति अध्याय एक ओवी, ओविली रत्नमाळा बरवी, मनाचे कंठी घालिता पदवी सर्वार्थाची पावती. सिद्धाचे वचन रत्न खाणी, त्याहुनी नामधारक रत्ने आणि 51 भरोनी रांजणी भक्त याचका तोषविले. किंवा सिद्ध हा कल्पतरू नामधारके पसरिला करू, याचा करुनी परोपकारू भक्ताकरिता बहु केला. किंवा सिद्धमुनी बलाहक नामधारक शिष्य चातक, मुख पसरवनी बिंदू एक मागता अपार वर्षला. तेणे भक्ता अभक्ता फुकाचा सकळा लाभ झाला अमृताचा, हृदयकोशी खळजनांचा पाषाण समही पाजरे. श्री गुरुरायाचे धरू चरण, सिद्धमुनींचे करू वंदन, नामधारका करू नमन, ऐसे करी नारायणा. श्री गुरुरूपी नारायण विश्वंभरा दिनोद्धारणा, आपणा आपुली दाऊनी खुणा गुरु शिष्य रूपे क्रीडसी. इति श्री गुरुचरित्रामृते श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे 51 अध्याय सारे अवतरणिका श्री गुरु दत्तात्रयर्पणमस्तु. ऐशी ही कथा जयाचे घरी वाचती नित्य मनोहारी, स्त्रियायुक्त निरंतरी नांदती कलत्र पुत्रयुक्त. ज्यास पुत्र पौत्री चाड त्यास हे कथा असे गोड, लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा.